आमच्या News चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्ही पोहोचलेलो आहोत थेट वाडा सिटीमध्ये, जे स्वतः एक चांगले समाजसेवक आहेत, एक चांगले स्पोर्ट टीचर आहेत आणि संविधान अभ्यासक आहेत. वाचनाची आवड असलेले व्यक्तिमत्व माननीय किरणजी थोरात साहेब आमच्या समेत जोडले. नमस्कार.
नमस्कार.
त्याचाही अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर ठोस या ठिकाणी ते मुद्दे जर दिले नसतील, समोरच्यालाही दुखावता कामा नये, तर समोरचाही कोर्टात जाऊन त्यालाही अधिकार आहे याला स्थगिती मागण्याचा.
बिलकुल.
म्हणजे आता महत्वाची गोष्ट आज या मुलाखतीतून क्लिअर झाली की जातनिहाय जनगणना जोपर्यंत या देशात होत नाही तोपर्यंत ही आंदोलनाचे तिढे थांबणार नाहीत.
बिलकुल.
हा.
अगोदरपासून मी आडनाव लावायची पद्धतच सोडून दिली. किरण मंगला गजानन असं लिहित आलो, बाकी शोधायचं ते शोधा तुम्ही.
बरोबर.
आणि काय होतंय की आम्ही तुमच्यातल्या असलेल्या टॅलेंटपेक्षा आम्ही त्या त्या मानसिकतेत जास्त जातो, जात शोधण्याच्या मानसिकतेत, आणि त्यातनं इनडायरेक्टली अन्याय होतो बऱ्याच. म्हणजे तुम्ही सामाजिक संघटना डाटा काढतात तर देशामध्ये मागासवर्गीयांचे किती सर्वोच्च न्यायालयाच्या आजपर्यंतचा, म्हणजे आज जर चीफ जस्टिस गवई साहेब सोडले तर मागासवर्गीय किती झाले, प्रश्न आहे.
बरोबर.
हायकोर्टचे किती मागासवर्गीय न्यायाधीश झाले हा प्रश्न आहे. कलेक्टर किती मागासवर्गीय हा प्रश्न आहे.
म्हणजे जो प्रवाह आहे तो अजून सेवल म्हणजे समांतर आलेला नाही, जी लेवल आलेली नाही अजूनही.
समांतर नाहीच ना, नाहीच आहे अजून.
म्हणजे आज भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली, ती लेवल त्या प्रवाहाची वर्गाची आलेली नाही.
हा.
म्हणजे आरक्षण असणं गरजेचंच आहे.
बिलकुल नाही आलेली. आरक्षण जिथपर्यंत संपू नये हे माझी बाबासाहेबांचं मत होतं. आणि बाबासाहेबांपेक्षा मोठं या देशात कोणाचंच मत असू शकत नाही, या ठाम मताचा मी आहे.
बरोबर.
मग माझंही बाबासाहेबांचं आणि मत आहे की जिथपर्यंत या देशातली रक्तातली आणि मनातली मानसिकता जातीची खपत नाही तोपर्यंत आरक्षण हा विषय राहणार आहे आणि आरक्षणाचा तेढा पण राहणार आहे. म्हणजे आज जरांगे पाटील आंदोलन करतात, उद्या अजून कोणतरी आंदोलन करेल, परवा अजून कोणतरी करेल. आंदोलन करण्याचा संविधानिक अधिकार आहे, तोही बाबासाहेबांनी दिलेला आहे, संविधानाने दिलेला आहे, तो आरक्षण त्यांनी करावा. अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्यांनाही संविधानिक दिला आहे, त्यांनी तो व्यक्त करावा. परंतु परंतु त्याला संविधानिक चौकट आहे, ती चौकट सोडून बाह्य जाऊ नका, अदरवाईज तुमच्यावर शासन निर्देश लावते, कायद्याची बगडा येतो, कायद्यासमोर सगळे समान.
सगळ्यांनाच आहे. म्हणजे सर्वात सगळं फिरून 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 चकवा आपल्या संविधानाच्या घटनेकडे येतो.
बिलकुल.
म्हणजे तुम्ही कितीही काय केलं तरी संविधानिक चौकट जी आहे, 50%च्या वरती आरक्षण केलं स्थगित होणार, वाढवलं तरी स्थगित होणार. त्यामुळे आता जातनिहाय जनगणना इथून पुढे तरी असावी का?
100% असावी. जात न्याय जनगणना केला तर किमान दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन तरी जाईल. कदाचित काही बाबा सर्वोच्च न्यायालय म्हणजे आपली त्रिस्तरीय आपली पद्धत आहे देशाची, लोकशाहीची.
शासन, प्रशासन आणि न्यायप्रणाली. तर त्याच्यावर तो जो काही होईल तो अतिशय हायर लेवलला डिसिजन होऊ शकतो. म्हणजे एका बाजूला पंतप्रधानांनी जरी एखादी गोष्ट मान्य केली तरी सर्वोच्च न्यायालय त्याला नाकारू शकते. म्हणजे आजची परिस्थिती बघत असाल का, एखाद्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालय चपराक देते.
म्हणजे सगळं काही येते ते न्यायालयावर आहे.
हो, बिलकुल.
निर्णय न्यायालयाविना हे होणार नाही.
न्यायालयीन म्हणजे
एक तर संसदेमध्ये कायदा पास करावा लागेल.
संसदेत दोन्ही याच्यात कायदा जरी पास केला, दोन्ही याच्यात कायदा पास केला तर तो राष्ट्रपतींच्या संमतीलाही जाणार आहे. तिकडनं पास केला तर तो सर्वोच्च न्यायालयाकडे जाणारच आहे. आणि सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय
या सगळ्या स्टेप आहेत. एका राज्यात संविधानामध्ये बदल होणार नाहीये, ते संसदेमध्येच केले जावे, ती घटनेमध्ये तरतूद आहे.
आता एका बाजूला काही ठिकाणी नाही नाही आता बऱ्याच वेळेस कॉन्ट्रोवर्सी असे होते का काही राज्यांमध्ये तिथल्या असलेल्या पॉप्युलेशननुसार तिथल्या सरकारने आरक्षण दिलंय, पण ते आरक्षण त्या राज्यापुरती मर्यादित आहे.
बरोबर. अच्छा,
ते राज्यापुरती मर्यादित आहे, तो बाहेर नाही, तो बाहेरच्या राज्यात लागू होऊ शकत नाही, तो त्या राज्यापुरतीच मर्यादित आहे.
बाहेर नाही. बरोबर.
म्हणजे अगोदर म्हणाल तर तुम्ही काही हा ते तो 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 त्या राज्याच्या अखत्यारीतला निर्णय.
पण ते टिकलं.
हा, आणि तो त्याच्या राज्याच्या असलेल्या पॉप्युलेशनवर तिथल्या सरकारने घेतलेला निर्णय आणि तो मान्य केलेला आहे, त्याला न्यायालयाने मान्यता दिली, पण तो राज्यस्तरावरच लागू होतो.
आंतरिक निर्णय. बरोबर.
आज तुम्ही इथं ओबीसी आहे, पण तो वरती जाताना काय होतो, वरती मिळते का ते आरक्षण? नाही होत.
बरोबर.
आज बाबा धनगराला इकडे आरक्षण मिळते, NT म्हणून इकडे मिळते, पण वरती जातोय तर तो ओबीसी काउंट होतो.
अच्छा.
हा, मग ते आरक्षण, मग ही जी संहिता आहे जात न्याय देशातली अख्खी जर तुम्ही जनगणना कराल तेव्हा खऱ्या अर्थाने टोटल या देशाचं चित्र ओपन होईल की नक्की ओबीसी कोण, नक्की SC कोण, नक्की ST कोण. म्हणजे एका बाजूला जरी बऱ्याच वेळास होते की बाबा मागासवर्गीय आहेत, प्रवाहात आलेत, हो, तो तुम्हाला नॉन क्रिमिनल द्यावा लागतो, तुम्हाला जातीचा दाखल्यासोबत तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यावा लागतो, उत्पन्नाच्या क्रायटेरियात नाही बसले तर तुम्हाला तो आरक्षणाचा फायदा मिळतच नाही, सवलत मिळतच नाही.
नक्कीच.
म्हणजे एका बाजूला जमेची बाजू ती पण आहे ना. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी जर प्राध्यापक आहे, माझी मिसेस मुख्याध्यापक आहे, आमचं जर आर्थिक म्हणजे आमचा वेतन श्रेणी खूप मोठी आहे तर त्याचा फायदा आमच्या मुलांना मिळणारच नाही.
बरोबर. बरोबर.
कारण का तुम्हाला ज्या शालेय घटना आहेत किंवा शासनाच्या ज्या तरतुदी आहेत, उत्पन्नाचा दाखला देणं, तो उत्पन्नाचा दाखला आम्हाला आमच्या सेवा काळातलाच देणं आहे.
तरतुदी आहे. बरोबर.
तलाठी किंवा ग्रामपंचायतकडनं आम्ही उत्पन्न दाखला घेऊ शकत नाही.
राईट.
मग तो उत्पन्न दाखला आमचं उत्पन्न अतिरिक्त दाखवल्यावर आम्हाला ती सवलत मिळतच नाही. म्हणजे इनडायरेक्टली त्यापासून तो मागासवर्गीय सवलतीपासून दूर होतो ना, का त्याचं उच्चाटन झालं त्या हिशोबात तो तिथनं प्रवाहातनं त्याची पाल्य बाजूला राहतात.
बरोबर. बरोबर.
मग एका बाजूला जी सरसळ बोंब होते ना की मागासवर्गीय म्हणजे सरकारचे जावई, तर ही जी मानसिकता आहे ना सरकारची जावई, ही मानसिकता बदलण्या अगोदर सरकारचे जावई का झाले या मानसिकतेचा विचार करावा की आम्ही आमच्या मनातल्या आमच्या रक्तातली अजून जातीयता सोडलेली नाही.
बरोबर.
आणि म्हणून जातनिहाय गणना राज्यगणना जर झाली तर एकदाचं चित्र क्लिअर होईल. आज सर्वोच्च न्यायालय केव्हापासून इन्फ्रास्ट्रक्चर डाटा मागते, सरकार देऊ शकलेलं नाही आपलं, मागतायत, तुम्ही द्या डाटा.
न्यायालय मागतायत,
ह्या आरक्षणाचा मुद्दा आजचा नाही आहे, जुना आहे.
पण सरकार डाटा देत नाही.
हा सरकारकडे असेल तर देईल ना.
तुम्ही मला उद्या
मग याच्या अगोदर जी काही सरकार आली, मग ते भारतीय जनता पार्टीचे सरकार युतीचे सरकार असेल किंवा काँग्रेस युतीचे सरकार असेल, काँग्रेस सरकार युतीचं सगळं सरकार असेल, जी काही सरकार येऊन गेली त्यांनी आतापर्यंत संविधानानुसार न्यायालयाकडे ती दिलेच नाही, डाटा दिला नाही.
केलाच नाही ना. म्हणून आज जर केलेला असता तो डाटा त्यांच्याकडे असता, संभाव्य डाटा अपडेटेड नाही म्हणून ते अप्लाय केला असता.
प्रत्येक राज्याचा असं पूर्ण देशाचा.
हा, आज जर बाबा केलेला असता तर डाटा असता, आज केलेलाच नाही म्हणून डाटा नाही असता.
बरोबर, त्याच्यामुळे हा संभ्रम आहे.
हा संभ्रम, त्याच्यामुळे संभ्रम आहे, त्याच्यामुळे कोर्टात ती केस स्टे होत नाही. मागच्या वेळेस पण गेला तो खारिज का झाला? त्याच्या कारणामुळे डाटाच नाहीये आणि सर्वोच्च न्यायालय डाटा मागते.
ओके.
व्यक्त करताना आनंद होतोय की ज्या घरात आपण इंटरव्ह्यू घेतोय, मुलाखत घेतोय, या घराचंच नाव मी संविधान ठेवलेलं आहे. कारण का माझ्याकडे येणारा प्रत्येक माणूस हा भारतीय आहे. माझ्या घरातला देवारा म्हणजे माझं भारतीय संविधान आहे आणि माझ्यासोबत मी सगळ्या धर्मग्रंथांचा आदर करतो. माझ्या पाठीमागे आता आहेत ती सगळी धर्मग्रंथ आहे, कारण का माझ्या घरामध्ये मी संविधानाला माझा राष्ट्रीय धर्मग्रंथ मानतोय आणि त्याच्यासोबत सगळ्या धर्मांचा मी आदर करतोय. कारण का मी प्रथम भारतीय आणि अंतिमतः भारतीय ह्या बाबासाहेबांच्या अजरामर वाक्याचा पाईक आहे. तुम्हीही बना, जेणेकरून हा जो वादंगाचा विषय आहे, ज्या आमच्या मनात असते एक आणि ओठात असते एक, ही गोष्ट सोडून मनी आणि चित्ती दोन्ही एक आलं तर त्या दिवशी हा वादाचाच विषय मिटलेला.
प्रेक्षक हो, आज एक महत्वाची गोष्ट या मुलाखतीतून आज पूर्णपणे क्लिअर झाले. जे काही चाललंय ते आपण आपल्या फक्त दिसण्यापुरती आहे, परंतु प्रत्यक्षात संविधानाची चौकट ही खूप महत्वाची आहे, ती कोणालाच ओलांडता येणार नाही. कायदा संसदेमध्ये ठरवला जातो, पण जातनिहाय जनगणना हा एकमेव उपाय. आतापर्यंत कुठलं सरकार जातनिहाय जनगणना पूर्णपणे या देशाची, प्रत्येक राज्याची म्हणजे पूर्ण देशाची व्हायला हवी, ती झालेली नाही. आणि त्यामुळे आरक्षणाबद्दल किंवा अजून आरक्षणाबद्दलचे अजून ज्या काही शंका कुशंका असतील, त्या आंदोलनाच्या असतील किंवा कुठल्याही मार्गाच्या असतील, त्या मात्र संकुच म्हणजे अगदी शंकास्पद राहतील आणि हे आंदोलन असेच सुरू राहतील. म्हणून जातनिहाय जनगणना ही होणं गरजेची आहे आणि ती न्यायालयापर्यंत पोहोचणं गरजेची आहे. तो डाटा जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत जे चार प्रवर्ग आहेत त्याच्यामध्ये नक्की कोण किती हे कळणार नाही. आज महत्वाची या ठिकाणी मुलाखत आम्ही संविधान अभ्यासक किरणजी थोरात यांची घेतली. एक स्वतः संविधान अभ्यासक आहेत, एक स्वतः ते टीचर आहेत, परंतु सर्वात महत्वाची गोष्ट ते समाजसेवक आहेत. समाजसेवा करण्याकरिता मन मोठं लागतं. 105 वेळा रक्तदान तुम्ही केलंय का, मी केलंय का, याचा विचार आपण आजपासून करणार आहोत. 105 वेळा रक्तदान करणारे व्यक्तिमत्व किरणजी थोरात आमच्या समवेत आहेत. मी एक भारतीय आहे आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी तोही विक्रम रक्तदान करण्याचा केलेला आहे. हेही आजच्या Suraj 1star News नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितोय. आणि खरंच सर, तुमचा अभिमान आम्हाला आहे की आपण 105 वेळा रक्तदान केलं आणि संविधानाबद्दल एक सविस्तर माहिती आज या चॅनलच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्रासमोर, जगासमोर जी ठेवली त्यांच्याबद्दल आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपले नक्कीच धन्यवाद. पाहत राहा, ऐकत राहा Suraj 1star News network. नक्की तुमच्यापर्यंत तुमच्या प्रश्नांची उत्तरं आम्ही पोचवत राहू आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.